हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनल Deep Shivalkar. फ्रेंड, आजचा व्हिडिओ एकदम खास आहे, कारण आज बाप्पाला बहुतेक 3 दिवस शिल्लक राहिलेले आहेत येण्यासाठी आणि लगभग चालू झाले आहे बाप्पाची खरेदीचे. आणि Shrivardhan मार्केटमध्ये भरपूर असे डेकोरेशनचे साहित्य जे मिळतात त्या दुकानाची आपण आज शूटिंग करणार आहोत. आणि ते काय कसे काय रेट आहेत, कुठल्या कुठल्या वस्तू मिळतात ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ भरपूर असा खास होणार आहे. जेणेकरून जे डेकोरेशन करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. डेकोरेशन सजावट जे करणारे असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ भरपूर असा इंटरेस्टिंग होणार आहे, भरपूर हेल्पफुल होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला आपण सुरुवात करूया.
मित्रांनो, आता मी समजाई मंदिरजवळ आणि समजाई मंदिरजवळ आपल्याला समीर गुरव हे फुलाचे प्रसिद्ध दुकान आहे. तिथेही आपल्याला गणपती डेकोरेशनसाठी भरपूर अशी वस्तू पाहायला मिळते. लटकन पाहायला मिळतात, कंट्या पाहायला मिळतात, असे अगरबत्ती तर इकडे फेमसच असतात आणि हार पण फेमस असतात. तर आपण समीरला विचारूया की त्याच्याकडे जे लटकन विटकन आहेत त्यांचे रेट काय आहेत ते आपल्याला सांगणार आहेत. नमस्कार सर, आपल्याकडे जे आता लटकन बिटकन लागले ते जरा आपल्याला रेट सांगा जरा कसे काय आहेत आणि कंट्यांचे पण रेट सांगा.
नमस्कार. कंटी 50 रुपये स्टार्ट आहे. त्या 150, 200, 250पर्यंतची कंटी आहे. एकदम एक नंबर क्वालिटी येते.
ह्यांची काय प्राईस आहे?
ही आहे 150 रुपयाला असते.
हे 150पासून आहे, म्हणजे 50पासून ते 150
150वाली आहे. 50पासून स्टार्ट आहे ते 150पर्यंत आहे. एकदम चांगल्या बघा क्वालिटीची अगरबत्ती आहे.
आणि ह्या लटकनची काय प्राईस आहे?
ही ते 60 रुपयाला एक येते.
ही 60 रुपये आणि
हे हार येतात, हे 100 रुपयाला एक हार येतात.
हा 100 रुपये हार आहे, म्हणजे छोट्या मूर्तीच्या हिशोबाने आहे.
100 रुपये. हा छोट्या मूर्तीच्या हिशोबाने आहे.
हां, आणि ह्या याची काय प्राईस आहे?
हे 150 रुपयाला हार येतात इथे.
हे 150 रुपये प्राईस आहे, एक नंबर.
वॉशेबल आहे ते.
आणि ही लटकन आहे तिची काय प्राईस आहे?
याची पण 60 रुपये.
60 रुपये.
60.
ह्या जे दोन्ही क्वालिटीचे आहेत, म्हणजे दोन कलर आहेत ते 60-60 रुपये आहेत.
हां, हे हां, वॉशेबल आहेत सगळे.
ओके. आणि ह्याची
ही पण वॉशेबल. ही 150 रुपयाला एक येते.
ही 150 रुपयाला आहे. मग ह्याची ही फूट किती फूट आहे ते?
ही 5 फूट आहे.
5 फूट.
5, 5.25 फूट ही आहे.
तर 5 फूट लटकन आहे ते शोसाठी आपल्याला गणपतीच्या सजावटीसाठी जे आपल्याला लटकन पाहायला मिळतात. आणि ह्यांची काय प्राईस आहे? झालर, हे झालर आहेत ते आपल्याला 50 रुपये, 50 रुपये जोडी आहे.
हे 50 रुपये. 50 रुपये जोडी.
तर वेगवेगळे कलर आहेत इकडे आपल्याला पाहायला मिळतात. ह्याची काय प्राईस आहे?
60 रुपये.
हे सर्व 60 रुपये आहेत. हे छोटे छोटे ते सर्व 60 रुपये आहेत.
60 रुपये.
ह्यांची हे बघ 60वाले, 60.
60.
हे जे आहेत ते आपल्याला 60-60वाले लटकन पाहायला मिळतात.
हा 100 कमी होतं का? होईल कमी. बघतो बघा तुम्ही चॉईस करा.
मोरपंख आहेत. तर इथं आपल्याला 150पासून ते 100पर्यंत कंट्या पाहायला मिळतात. खूप असे सुंदर कंट्या पाहायला मिळतील, त्याचे रेट आपल्याला पाहायला मिळतात त्याच्यावर. हे 70 रुपयेवाली आहे आणि ही घंटी आपल्याला 120पर्यंत आहे. ही घंटी आपल्याला 250पर्यंत आहे.
फ्रेंड्स, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या इकडे अगरबत्त्या पण चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या मिळतात. बरं, आपल्याला महागातली कुठली अगरबत्ती आपल्याकडे?
चंदन येते बालाजीची, बालाजी चंदन येते, आंबट ऊद येते.
ह्याची काय प्राईस आहे?
ही 350 रुपये फूट असते.
हा 350 रुपये फूट आहे.
25 पीस असतात त्यामध्ये.
हा 25 काड्या ह्याच्यामध्ये ते आपल्याला 350पर्यंत भेटतात.
ही अंबर येते.
ही अंबर आहे. हे अशी भरपूर चांगल्या क्वालिटीचे आपल्याला इकडे अगरबत्त्या पाहायला मिळतात. तर तुम्ही एकदा नक्की विजिट करा.
ही वाती एक नवीन आली बालाजीची,
ही एक बालाजीची नवीन आली आहे, त्याची पण प्राईस आपल्याला 350च आहे.
नवीन
हे जे 25 स्टिक आहे, म्हणजे 25 काड्या आहे त्याला.
आता नवीन लेटेस्ट ऑर्गेनिकमध्ये काढले ते.
हां, हे म्हणजे ऑर्गॅनिक अगरबत्ती आहेत.
7 फ्लेवर असतात त्यामध्ये,
7 फ्लेवर ह्याच्यामध्ये असतात आणि 7 अगरबत्ती आपल्या 20 अगरबत्ती आपल्याला यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
7 फ्लेवर ऑर्गेनिक.
वेगवेगळे फ्लेवर आहेत इथे आपल्याला पाहायला मिळतात. ऊद आहे, ऑर्गॅनिक ऊद, लव्हेंडर आहे, चंदन आहे, नागचंपा आहे, असे 7 क्वालिटी आहेत.
चंपा आहे, रोज,
हे रोज एक आहे,
केसर,
केसर, असे भरपूर फ्लेवरमध्ये आपल्याला इथं अगरबत्त्या पाहायला मिळतात. आणि ह्याच्यामध्ये प्रत्येकी डब्यामध्ये आपल्याला 20 काड्या आहेत.
20 पीस 20.
ही रोजमध्ये तर भरपूर असे आपल्याला वेगवेगळे अगरबत्ती आपल्याला इकडे पाहायला मिळतील. हे जरा कमीच दाखवलेलं आहे, पूर्ण दुकान भरलेलं आहे. दाखवायला गेला तर इकडे एक दिवस संपणार नाही असा स्टॉक भरलेला आहे. तर तुम्ही इकडे एकदा नक्की विजिट करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे अगरबत्त्या, ऊद, कापूर, तेलापासून सगळा प्रसाद, धूप, हे प्रसाद आहे. ह्याचे आपल्याला इकडे एकाच दुकानामध्ये आपल्याला सर्व वस्तू मिळणार आहेत, जे गणपतीचे आपल्याला लागतात पूजेसाठी, तर सर्व वस्तू आपल्याला इकडे पाहायला मिळतात. अजून काय लेटेस्ट आहे तुझ्याकडे?
लेटेस्ट भरपूर आहे. आता नवीन हे काढले, कोण काढले कंपनीने,
हां, अरे एक नंबर, हे लेटेस्ट आहे आपल्याकडे अमृता मस्क.
कोण काढले,
आणि ही आपली वात आहे, तयार झालेल्या वाती आहेत आपल्याला.
वाती तयार झाले वाती
ह्याची काय प्राईस आहे?
310 रुपये.
तर रेडीमेड वाती आपल्याला इकडे पाहायला मिळतील.
सायकल रणची येते.
आणि भरपूर कॉस्टली रेटमध्ये पण आपल्या अजून ह्याच्यापेक्षा महाग आपल्याला अगरबत्ती इकडे पाहायला मिळतील सुगंधित.
आचार्याचे बॉक्स कप येतात.
ही आचार्य चंदन नॅचरल आहे. ह्याची काय प्राईस आहे?
म्हैसूर कस्तुरी 200 रुपयाला 12 पीस असतात.
200 रुपयाला म्हणजे 12 पीस असतात त्याच्यात.
म्हैसूर कस्तुरी येते,
म्हैसूर कस्तुरी,
केशर चंदन,
त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे, तर हे सगळे कॉस्टली आहेत.
बेलपत्र येते.
लॉंगमध्ये तुम्हाला मस्त भेटेल एक.
ही मस्त आहे ना लॉंग काडी, म्हणजे रात्री आपल्याला जे अगरबत्त्या लावण्यासाठी जे अगरबत्त्या इकडे आपल्याला पाहायला मिळतात, ही मस्त अगरबत्ती आहे, प्रीमियम अगरबत्ती.
मस्त लॉंग गाडी असते, 9 स्टिक आहे.
म्हणजे आपल्याला रात्री लावला तर टेन्शन नाही, 2-3 तास आरामात काढणारी. 19 इंची एक अगरबत्ती आहे. आणि याची काय प्राईस आहे?
100 रुपये, 9 स्टिक असते,
याची 100, हां हे 100 रुपये प्राईस आहे याची.
9 गाड्या असतात.
9 काड्या त्याच्यात.
हा, 9 गाड्या.
तर समीरने आपल्याला भरपूर माहिती दिली आहे. तुम्ही एकदा व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला या दुकानामध्ये काय काय मिळतं ते पाहायला भेटेल. आणि सर्व जे पूजेचं साहित्य आपल्याला ह्या दुकानामध्ये पाहायला मिळतो. आपल्याला आपली ग्रामदेवता सोमजाई मातेच्या समोरच हा दुकान आहे आणि प्रसिद्ध दुकान आहे. काय काय श्रीवर्धनकरांना माहितीच आहे. जर तुम्ही बाहेरून कुठं जर येत असाल, चाकरमानी असताल, तर तुम्हाला इकडे दुकानामध्ये सोमजाई मंदिर बोलला तर तुम्हाला समोरच, मंदिराच्या समोरच आपला दुकान आहे आणि प्रसिद्ध आहे. समीर गुरव कोणी विचारलं श्रीवर्धनमध्ये कोणी सांगेल. तर खूप माहिती दिल्याबद्दल धन्यवाद आपला.
Thank you.
Friends, आता मी श्रीवर्धनमध्ये फेमस एरिया म्हणजे छत्रपती शिवाजी चौक त्याच्या समोरच आपल्याला हा चिताड्यांचा प्रसिद्ध दुकान आहे. जिथे आपल्याला गणपतीच्या सजावटीचे वस्तू भरपूर पाहायला मिळतील. इथे भरपूर कंटेंट आहे तिकडे आणि भरपूर सजावटीचे वस्तू आपल्याला इकडे मिळतील.
700.
नमस्कार दादा,
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव?
रुपेश चिताडे.
रुपेश चिताडे. तर आपल्याकडे भरपूर असा डेकोरेशनचं सामान पण, तर आपल्याकडे मकर पण मिळतात काय?
हो, मकर म्हणजे आता कापडी आहे, थर्माकोल बंद झाल्यापासून कापडी आणि ते लाकडी बांबूचे मकर येतात, ते बॅकग्राऊंडला म्हणजे सजवतात हे लावून फुलांनी वगैरे.
कापडी. तर आपल्या आता पाठीमागे लटकन जे आहे त्यांची प्राईस काय आहे?
आता हे लटकन ते का आहे, कशा कापडी आहे, ते वॉशेबल आहे ते, म्हणजे तुम्ही 2-3 वर्ष वापरू शकता धुवून.
कापडी आहे.
तर हे 200 रुपयाला एक हे आहे, हे 100-100 रुपयाला आहे 100.
हे 100-100 वाले आहेत.
हां, हे 80वाले आहेत असे वेगवेगळ्या हे रेट आहे. हे गोंडा आहे 50 रुपयाला, 40वाला आहे, 50वाला.
हे भरपूर कंटेंट आहे तिकडे. तर हां, प्रत्येकाची माहिती काढायला गेलं तर एक दिवस लागणार इकडे आपल्याला. एवढं कंटेंट इकडे आपल्याला पाहायला मिळतो. तर आपल्याकडे अगरबत्त्या पण आहेत का?
हो, अगरबत्ती आपल्या पूजा
तर फ्रेंड्स, आपल्याला इथे अगरबत्त्या, धूप वगैरे जे पूजेचं साहित्य आहे ते सर्व साहित्य आपल्याला इकडे मिळणार आहे. एकच दुकान आहे आणि सर्व कंटेंट आपल्याला इकडे पूजेचे साहित्य आपल्याला सगळे कंटेंटमध्ये आपल्याला इथं पाहायला मिळतात. तर आपल्या सगळे सजावटीचा जो कापड आहे तो पाहायला मिळेल.
कपडा ना एक मिनिट.
हां, तो पण आपण इकडे हां हां,
हे बघा, हे व्हरायटी कलर लावलेले आहे ह्याच्यात, सॅम्पलला लावलेले ते.
हे जे कापड आहे, हे जे ह्याच्यासाठी आहे, डेमो आहे. हे जे ह्याच्यामध्ये आपल्याला शोचे पीस म्हणजे कापड आहे, ते सजावटीचे जे कापड आहे त्याचा पूर्ण आपल्याला सेटअप आहे तो आपल्याला ह्या कपड्यामध्ये पाहायला मिळेल. हे कलर आहेत आपल्याला पाहायला मिळतात ते.
ही फुलं वगैरे.
ही सजावटीची फुलं पाहायला मिळतात.
हां, ते असं याला लावून तयार.
हां,
पानं फुलं सगळ्या प्रकारचे गुलाब आहेत, कारवीन वेगवेगळ्या प्रकारचे.
हे कशी डझनवर असतात कसं काय?
हे नगावर आहेत, नगावर 10 रुपयेपासून आहेत ते.
नगावर आहे. हा कसा नग आहे? हे आपल्याला जे सजावटीचे फुलं आहेत ते 10 रुपयापासून आहे.
10, 15, 20 घ्याल तसं आहे.
10 रुपये 15 रुपये असे नग आहेत.
आता हे नवीन नवीन आता मार्केटला एक आहे गोल्ड, हे आता नवीन आले ते गुलाब
हे नवीन आहेत ना? हे एकदम लेटेस्ट वाटतं.
हे आले, हे नवीन आले पीस. हे ते रेग्युलर असतात एकदम 8-10 रुपयाला पीस पडतात.
हा आपल्याला 8 ते 10 रुपयेपर्यंत आपल्याला हा पीस पडतो. आणि सजावटीसाठी सगळं आहे आपल्याला. थर्मास पण आहे इकडे. ह्याची काय प्राईस आहे हातात?
हे 50वाला पप आहे, 100वाला आहे, साईजवर असतं ते.
ह्याची किती फूट आहे?
हा 6 फुटाचा आहे, 6 फुटाचा.
6 फुटाचा आहे. ह्याची किती? 50 रुपये बोललात.
हां,
हा जो आपल्याला दिसतो खूप तो 50 रुपये आहे, 6 फूट आहे. आणि ह्याच्यासाठी आपल्या सजावटीसाठी हे फुलं आहेत. म्हणजे तुम्ही मुंबईला घेऊन येता तर इकडे पण जर हजेरी लावा, कारण कोकणातली जी दुकानं आहेत ती आपल्याच अपेक्षेने असतात. कारण आपण मुंबईला खरेदी करतो, आपल्याला 2 पैसे स्वस्त पडतात. पण कोकणातली दुकानं जी असतात ते मग असेच हे जातात, वाया जातात आणि दुकानं भरपूर लॉसमध्ये जातात. तर इथे पण येऊन तुम्ही व्हिजिट करा, 4 पैसे जास्त जातात, पण कसं आपल्याला कोकणीवासियांना 4 पैसे मिळतात ते. आता आपल्याला अजून काय आहे आपल्याकडे?
आता हे पूजेसाठी ते डेकोरेशन ह्याचं हे पण आणले, फ्लॉवर पण आणले यंदा. बरं, गेल्या वर्षीपासून लोकांची मागणी होती.
तर आपल्याला इथे फ्लॉवर पॉट पण आहेत. गणपतीच्या शेजारी जे आपल्याला सजावटीसाठी असतात ते सर्व आपल्याला इकडे पाहायला मिळतात.
हा, ते थर्माकोल बंदी झाल्यापासून कसं आहे, हे कापडी मकर आहे तशी.
हां, इकडे आपल्याला भरपूर तऱ्हेचे अगरबत्तीही पाहायला मिळतील. इथे भरपूर कंटेंट आहे इकडे, भरपूर असा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत.
होम हवनसाठी सगळं साहित्य भेटतं आपल्याकडे. हे आता हे कापडी मकर आलेत ना आता, पण ते
हे आपल्याला कापडी मकर आहेत, कारण ते थर्माकोल बंद केलेत.
डायरेक्ट बांधायला डायरेक्ट.
हां, तर आता भरपूर मोठं आहे तरी पण ते आपल्याला दाखवत आहेत.
हे आता 4x4 वगैरे वेगवेगळ्या साईज आहे.
हा किती बाय किती आहे?
हा 4x4चा
4 बाय 4. आणि उभा
उभा असा 8 फूट आहे,
हा 4 बाय 4 चारी दोन्ही बाजूने आहे. आणि उभा आपल्याला जी उंची आहे ना त्याची, ती किती बोललात? 8 फूट.
8 फूट.
8 फूट आहे. ह्याची काय प्राईस आहे?
याची प्राईस आहे 2000 रुपये.
ही आपल्याला 2000त आपल्याला हा भेटतो कापड, कारण दादरच्या हिशोबाने बरोबर आहे. दादरला पण हेच रेट आहेत.
तर सर्व आपल्या साहित्य इकडे पूजेचा मिळतो. अजून काय एवढंच आहे ना आपल्याकडे? अजून सामान लावायचं आहे कारण
अजून हे ना सामान जागा कमी पडते.
हां
हे सगळे माळा आहेत सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोंड्याचे. हे आता नवीन लेटेस्ट जे कलर आला आहे त्यामध्ये गोंड्यामध्ये ह्या एक 6 कलर आहेत गोंड्यामध्ये.
हां आपल्या ह्याच्यात किती कलर आहे ते? 6 कलर आहेत ना गोंड्यामध्ये. ह्याच्यातले एक माल काढून दाखवा ना मला.
ते ती खोलून दाखव, एक नवीन आहे ते आता नवीनच कलर त्यामध्ये आला आहे. त्याच्या गोंड्यामध्ये वेगळे कलर
ही किती फूट आहे?
एक 4 फुटाचे 40 रुपयाला.
4 फुटाची. आणि ह्याची काय प्राईस आहे? ही 40 रुपये, म्हणजे 10 रुपये आपल्याला फूट पडते ही. आणि भरपूर असा भरपूर वर्ष टिकेल अशी वस्तू आहे.
आपण पाण्यातनं नुसतं काढले ना ते परत स्वच्छ होतं.
हां, पाण्यातनं जरी काढला तरी हा स्वच्छ होतं असे.
आता हा नवीन कलर आहे लेटेस्ट, ह्याच्यात मल्टी कलर पण आहेत मध्ये.
हां,
हा सगळा माल आता आलेला सगळं.
ह्यामध्ये किती कलर आहेत आपल्याकडे आता बोललात?
ह्याच्यात 5-6 कलर आहे, मल्टी कलर पण आहे. हा पिवळा मध्ये मध्ये पिवळा आणि याचा गोंडा येतो ना, हा पिवळा कलर आहे.
हां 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 हा लेटेस्ट वाटतो ना जरा.
हां,
5 ते 6 कलर आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
परत मल्टी कलर आहे.
अजून मल्टी कलर पण आहेत, म्हणजे वेगवेगळे कलर आपल्याला पाहायला मिळतील त्यात.
हे मल्टी कलर आहे. हा लाल आणि पिवळा आहे, हा ऑरेंज आणि पिवळा आहे.
ह्यामध्ये आपल्याला लाल आणि पिवळा आणि ह्याच्यामध्ये ऑरेंज आणि पिवळा पाहायला मिळतो.
काढून दाखवतो तुम्हाला, काढतो खोलून दाखव. आणि हे काही वस्तू आपल्याकडे 12 महिने असते, म्हणजे आता ह्याच्यासाठी नाही, आपल्या 12 महिने भेटतात आपले.
हां हां, वर्षाचे 12 महिने, हां वर्षाचे 12 महिने ही वस्तू तुम्हाला इकडे मिळणार.
कुठे बड्डेला, कुठे लग्न कार्य काय असेल ते सगळं.
असं नाही की गणपतीचा सीझन आहे तर वस्तू लावलेली असते. इथे कधी या, लग्नाविग्नाचे साहित्य सर्व आपल्याला, हां
दरवाजाचे तोरण असतात, ते असे तोरण असतात,
लग्नाचे साहित्य, दरवाजे तोरण वगैरे इथे आपल्याला मिळतात.
तोरण वेगवेगळे कापडी आहेत,
हां, खूप छान आहे. तर फ्रेंड भरपूर आपल्याला कंटेंट पाहायला मिळाला या दुकानात.
पेपरमध्ये व्हरायटी आहे.
हां, आपल्याला जर रंगीत पेपर पाहिजे असतील तर रंगीत पेपरमध्ये भरपूर व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतात.
आता या हां ते पेपर आहे आता प्लॅस्टिकमध्ये आता नवीन तो आणि वॉलपेपरला लावतात ना त्याच्यामध्ये.
इथे भरपूर कलर आहेत इथे. हां, प्लास्टिकमध्ये पण आपल्याला कलर आहेत इकडे. हे प्लास्टिकचे कलर असतात, त्यामध्ये पण भरपूर कलर इथं पाहायला मिळतील आपल्याला. इथे आपल्याला हे बंच पाहायला मिळतो एवढा मोठा, भरपूर कलर आहे त्यामध्ये. तर तुमचा डेकोरेशनचा जर मन असेल तर तुम्ही इकडे नक्की हे करा, हजेरी लावा, तुम्हाला भरपूर कंटेंट इथे पाहायला मिळतील. धन्यवाद हा दादा, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर छत्रपती शिवाजी चौकमध्ये आपल्याला अजून एक दुकान पाहायला मिळतं डेकोरेशनसाठी, Shriyog xerox and general store. इथे पण आपल्याला मकर पाहायला मिळतात. पबी आहेत, 6-7 फूट पब पाहायला मिळतात आपल्याला. लटकन आहेत.
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
ओम धारिया.
तर आपल्याकडे
आपल्याकडे सगळं डेकोरेशनचं साहित्य भेटेल तुम्हाला. गणपती डेकोरेशन सगळं भेटेल.
तर फ्रेंड्स आपल्याला इथे गणपतीच्या जे शेजारी किंवा मागे आपल्याला कापड लावायला पाहायला मिळतो आणि लटकन बिटकन भरपूर आहे तिकडे. इथे पण आपल्याला भरपूर कंटेंट पाहायला मिळतात. तसेच आपल्याला गणपतीच्या डेकोरेशन सजावटीसाठी भरपूर असे वेगवेगळ्या कलरचे पडदे पाहायला मिळतात इथे आणि भरपूर असे आपल्याला सजावटीसाठी फुलं वगैरे पाहायला मिळतात इथे. रंगीबेरंगी असे भरपूर व्हरायटी आपल्याला इथे पाहायला मिळेल आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपल्याला इथे कापड पाहायला मिळतो जो आपल्याला गणपतीच्या शेजारी वगैरे लावायला मिळतो. आपले जे बाहेर जो मकर लावलेला आहे त्यामध्ये अजून व्हरायटी आहेत का आपल्याकडे?
आहेत, भरपूर व्हरायटी आहे.
तो किती फुटाचा आहे?
तो 2.5 फूट आहे.
2.5 फूट. त्याची प्राईस काय आहे?
ते 5,500पर्यंत जातं.
5,500. त्यापेक्षा अजून मोठे काय आहेत?
आहेत, भरपूर व्हरायटी आहे. हा पण एक लावलेला आहे तो ओम नावाचा.
भरपूर व्हरायटी आहेत ना. ओके. तसं आपल्याला इथे मकर पाहायला मिळतो. ह्याची काय प्राईस आहे? ह्याची आपल्याला 4,500 आहे आणि फोममध्ये आहे. खूप सुंदर आपल्याला मकर इथे पाहायला मिळतो. ह्याची प्राईस आपल्याला 4,500 आहे. अजून इथे मकरचं साहित्य आपल्याला पाहायला मिळतो. भरपूर व्हरायटी इकडे रंगीबिरंगी कागदही मिळतील प्लास्टिकमध्ये. भरपूर व्हरायटी आहेत इकडे पाहायला मिळतील. सिल्वर, गोल्डन वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्याला हे बंच पाहायला मिळत आहेत. दादा पडद्याची प्राईस काय आहे गणपतीच्या? 200 रुपये मीटर. ओके. तर प्रिंटेड कापड आपल्याला इथे 200 रुपये मीटरनी मिळतं आहे. भरपूर असं गणपती चित्र आपल्याला या कापडावर पाहायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराज चौक जे आहेत तिकडले जवळच नाक्यावरच हे दुकान आहेत. तर तुम्ही इकडे नक्की हजेर करा का तुम्हाला आवडतील असे कंटेंट इकडे पाहायला मिळते डेकोरेशनचे. आणि तोरणं पण आहे तिकडे, आपल्याला तोरणं पाहायला मिळतात. तर लाईट गेल्यामुळे आपल्याला तोरणं जी आहे ती बंद आहे, त्यामुळे तोरणाची आपल्याला पाहायला नाही मिळणार. पण असे इलेक्ट्रॉनिक वस्तू आपल्याला गणपतीला जे लागतात ते इकडे आपल्याला पाहायला मिळतात. फ्रेंड्स आपल्याला नवीन व्हरायटी पाहायला मिळते. ह्याची काय प्राईस आहे?
350 रुपये वार आहे.
हे जी कापडाची जी वार म्हणजे वार आहे त्याच्या काय किती बोलत वारचे?
मीटरला कमी असतं त्याला वार बोलतात.
हां हां, मीटरपेक्षा कमी असतं त्याला वार बोलतात. काकी आपल्याला माहिती देत आहेत. तर किती बोलत वारचे?
हा, एक वार 350 रुपये आहे.
एक वार 350 म्हणजे तुम्हाला हा टोटल म्हणजे मीटरच्या हिशोबाने बघायला तर केवढा कापड येणार मीटरला?
मीटरला कमी असतो.
मग ह्याची जी आराखडा 5 फुटाची लांबी आहे, म्हणजे 5 फूट लांबी आहे ह्याची.
5 फुटाची लांबी आहे.
तर आपला हा पूर्ण कापड घ्यायला गेला तर केवढ्याला पडेल?
पूर्ण कापड तो तागा असतो मोठा 100 मीटरचा.
असा असा असा, ओके ओके. म्हणजे हा डेमोसाठी ठेवलेला आहे, डेमोसाठी ठेवलेला आहे.
हा, आणि हा दुसरा आहे प्लेन व्हाईट.
Okay okay okay. एक वार आपल्याला 295 रुपयाला भेटतो.
295.
म्हणजे भरपूर असं शोभिवंत कापड आहे. आपल्याला इकडे आल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल. काकी आपल्याला माहिती देत आहेत की एक वार 295 म्हणजे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला इथं पूर्ण डिटेल भेटेल, त्यात पाहायलाही मिळेल वस्तू. तर हजेरी नक्की द्या दुकानामध्ये, आपल्याला भरपूर व्हरायटी या दुकानामध्ये पाहायला मिळतील. तर आपण छत्रपती शिवाजी चौकातनं आपण लेफ्ट मारून जर मार्केटमध्ये आलात ना तर आपल्याला थोडं चालल्यानंतर महेश गुरुवांचं दुकान पाहायला मिळेल. नमस्कार मंडळी.
हो, नमस्कार नमस्कार.
तर महेश गुरुवांचं आपल्याला इलेक्ट्रॉनिक दुकान पाहायला मिळतं इथे. इथे लाईट गेल्यामुळे आपल्याला तोरण वगैरे आपल्याला पेटलेले पाहायला मिळणार नाहीत. तर भरपूर कंटेंट आपल्याला इकडे पण पाहायला मिळतील, स्पीकर पाहायला मिळतील. तर आपल्याकडे आता अवेलेबल काय आहे तोरणामध्ये?
तोरण आहे ना सर्व प्रकारचे.
भरपूर आहेत, भरपूर कंटेंट आहेत.
हो, भरपूर भरपूर आहे.
तर आता हे डेमोसाठी बाहेर ठेवलेले तोरण आहेत, आपल्याला याची लाईट पाहायला मिळतो. वायरपासनं, लाईटपासनं, स्पीकरपासनं, तर ब्लूटूथ स्पीकरपासनं सर्व आपल्याला इकडे पाहायला मिळतो. तर तुम्हाला पाहायला मिळेल समोर काय काय ते. ही स्ट्रीपची प्राईस काय आहे? किती मीटर आहे?
ये 5 फीट आहे.
5 मीटर. याची काय प्राईस आहे?
हे 950.
950 पूर्ण 950 आपल्याला 5 मीटरमध्ये. किती मल्टी कलर आहे की सिंगल कलर आहे?
हे सिंगल कलर आहे.
सिंगल कलर आहे, येलो कलर. तर फ्रेंड आपल्याला 5 मीटर वायर आहे आणि येलो कलर आहे, ज्यामध्ये आपल्याला 950 रुपयाला आपल्याला ही पूर्ण स्ट्रीप पाहायला मिळते. हा किती वॅटचा स्पीकर आहे?
40 फीट.
40 वॅट. याची काय प्राईस आहे?
हे 1500 रुपये.
हा 1500 रुपयाला आपल्याला स्पीकर पाहायला मिळतं, 40 वॅट. त्याच्याबरोबर आपल्याला माईक येतं, ब्लूटूथ येतं, म्हणजे मल्टी सिस्टम सर्व आहे त्याला. मेमरी कार्ड, ऑक्स आहे, सर्व आपल्याला या स्पीकरमध्ये अवेलेबल आहे. त्याची फक्त किंमत आहे 1500 रुपये. तर आपल्याला जर यायचं झालं तर छत्रपती शिवाजी चौकात आपण मार्केटमध्ये आलात ना तर 4 पावलावरच आपल्याला महेश गुरुवांचं दुकान राईट साईडला पाहायला मिळेल.
तर काकीकडे आपल्याकडं तोरणं पाहायला मिळतात. काकी प्राईस काय यांची? 200 रुपये. घरी बनवलेले आहेत काय? घरी बनवले आहेत ना? तर आपल्याला घरी बनवले वस्तू आपल्याला इकडे पाहायला मिळतात. काय बोलतात याला? तोरण. तोरण, ओके ओके. म्हणजे दरवाजाचे तोरण आहे ते, दरवाजाचे तोरण आहेत. तर वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्याला हे तोरण पाहायला मिळतात आणि 200 रुपये प्राईस आहे याची. तर फ्रेंड मी थोडा लेट आलो आहे, कारण मी सकाळी नाही आलो, कारण गर्दी भरपूर असते सकाळी, त्यामुळे मी आलो नाही. आपल्याला इकडे चादरी वगैरे पाहायला गेले, पडदे वगैरे. नमस्कार. ही जी मिनी आहे आपल्याला Harihareshwar बागमांडला कोलमांडला इकडे जाते आणि समोर जी मिनी लागली ते आपल्याला वालवटी भरटकोल मार्गे बोरलीला जाते. हे इथं आपल्याला फुलवाले बाक्कर आहेत, फेमस आहेत इकडे बाक्कर फुलवाले. तर ह्यांच्या इथेही भरपूर आपल्याला कंटीमध्ये व्हरायट्या पाहायला मिळत आहेत.
सर्व व्हरायटीज कंट्याच्या.
आपलं नाव काय?
पूजे सामान सिद्धेश बाक्कर, बाक्कर फुलवाले.
तर हेही फुलांचे पूजेचं सर्व सामान आपल्याला इकडे एकाच दुकानामध्ये पाहायला मिळतं.
पूजेचं सर्व सामान मिळेल.
तर कंट्या तर भरपूर व्हरायटी आहेत इकडे.
कंट्याच्या व्हरायटी भरपूर आहेत. धूप, कापूर, तेल त्या साईडला पण आहेत भरपूर.
तर इथे आपल्याला धूप, कापूर आणि अगरबत्तीचं कंटेंट पाहायला मिळेल इथे. असतो सकाळी
सकाळी 8 ते रात्री 10.
सकाळी 8 ते रात्री 10. तर आपल्याला दुकान आणि हार वगैरे आपल्याला पाहिजे तर ऑर्डरप्रमाणे भेटतात.
ऑर्डरप्रमाणे सगळं बनवून मिळेल.
ओके. तरी आपले काका भरपूर जुना असा दुकान आहे बाक्करांचा. तर आपल्याला इथे काका पण दिसत आहेत हार बनवताना. तर पूजेचं सर्व साहित्य आपल्याला इथं मिळतं, एकाच दुकान आहे. आणि आता ते गणपतीचा सीझन असल्यामुळे कंट्या विंट्या पण आपल्याला इथं पाहायला मिळतात, लटकन पाहायला मिळतात, डेकोरेशनचे साहित्य आपल्याला इथं पाहायला मिळतं. तर आला तर मार्केटमध्ये आपल्याला इकडे नक्की हजेरी द्या. जे श्रीवर्धनकर आहे त्यांना हा दुकान माहितीच आहे. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही मार्केटमध्ये आलात तर बाकर फुलवाले बाकर विचारला तर कोणी सांगेल. धन्यवाद हा सांगितल्याबद्दल. Thank you.
Thank.
पण मार्केटमध्ये अजून एक आपल्याला डेकोरेशन दुकान पाहायला मिळतं, माया फॅशन ब्युटी आणि गिफ्ट. इथे आपल्याला भरपूर असे डेकोरेशन साहित्य पाहायला मिळते, लटकन वगैरे पाहायला मिळतात, इथे फुलं पाहायला मिळतात शोची. आणि इथे पण आपल्याला रंगीबेरंगी कागद पाहायला मिळतात प्लास्टिकमध्ये.
पण आपल्या मार्केटमध्ये गुजराती काकांचा भरपूर जुना दुकान पाहायला मिळतो. इथे पण आपल्याला डेकोरेशनसाठी भरपूर लटकन पाहायला मिळतात. आतमध्ये आपल्याला रंगीबिरंगी कागदी पाहायला मिळतात. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार काका.
तर मार्केटमध्ये आपल्याला अजून एक फुलांचं दुकान पाहायला मिळतो. तर आता ते जस्ट आत्ताच आले, त्यामुळे काय लावले नाही. इकडे पण आपल्याला हार वगैरे पाहायला मिळतील. सकाळ सकाळ जर आलात तर तुम्हाला इकडे हारची ऑर्डर दिलात तर तुम्हाला रेडी करून हार मिळतील. तुमचं नाव काय?
निलेश सालदुरकर.
तर तुमच्याकडे पण फुलं आणि हार वगैरे ऑर्डर घेता ना?
हो हो
तर आता आपल्याकडे अगरबत्ती पण मिळतात, म्हणजे एक प्रकार पूजेचं साहित्य आपल्याकडे मिळतं.
हो.
Okay, thank you. Friend, मी मुद्दामून लेट आलो आहे कारण सकाळी भरपूर गर्दी होती इकडे. ही जी गल्ली आहे ही आपल्याला इथे जंगली जी फळं असतात, आपल्याला काशीफल वगैरे बेल वगैरे असे जे आहेत ना देवाचे, ते आपल्याला इकडे सकाळी आपल्याला इथे आदिवासी जे महिला आहेत ना ते इथे बसलेले असतात. तर तुम्हाला इकडे सकाळ सकाळ जे गणपतीचे जे वस्तू लागतील ना, म्हणजे काशीफल, बेल, दुर्वा, ते आपल्याला इकडे सकाळी सर्व लेडीज इकडे बसलेली मिळतील. असे नारळ बिरल आपल्याला काकी घेऊन बसलेले आहेत. काकी, नारळाची प्राईस काय?
80 रुपये.
80 रुपये. गावठी आहेत ना?
हो गाव.
तर फ्रेंड, आता आपल्याला हा रस्ता पूर्ण खाली दिसतोय, पण गणपतीचे अजून 4 दिवस राहिले आहेत. गणपतीचे 2 दिवस अगोदर आपल्याला इकडे पूर्ण मार्केट गजबजलेलं असेल, कारण लगभग ही आपल्याला आतुरता जी आहे गणपती बाप्पाची, ते आता खरेदीसाठी लोक सकाळी भरपूर गर्दी होती. आता आपल्याला इथं भरपूर सन्नाटा वाटतंय, कारण मी गर्दी कमी असतो तोच टाईम बघून आलो आहे मार्केटमध्ये. मिठाईच्या दुकानात आपल्याला आज पण गर्दी पाहायला मिळते. 2 दिवसांनंतर आपल्याला मिठाई पण पाहायला मिळणार नाही दुकानामध्ये, एवढी गर्दी असते. इथे आपल्याला नारळाची प्राईस काय आपल्या? 35 रुपये.
100ला 3.
100ला 3 आहेत. तर इकडे आपल्याला शिजवलेले धान्य पाहायला मिळतात. आपले निगडीचे दादा आहेत, यांचं दुकान आहे आपल्या मार्केटमध्येच. नाव काय आपला?
विनोद महाडिक. विनोद महाडिक.
गोलवाडीतले ना?
गोलवाडी, निगडी गोलवाडी.
निगडी गोलवाडी. तर फ्रेंड, आपण आता मच्छी मार्केटजवळ आलो, पुलाजवळ. ते आपल्याला किराणाची दुकानं पाहतात, नारळ तर आपल्याला पाहायला मिळतात इथे. मार्केट हे भाजी मार्केट आहे. इथे आपल्याला आता दुकानं बंद झालेली आहेत, कारण मी लेटच आलो आहे. तर आपण आता जाऊया आतमध्ये. इथे आपण समोर गेला तर आपला आपणा बाजार आहे.
आपल्याला इथे प्रवेश करतात आपल्या लेफ्ट साईडला नितेश मालीचा दुकान पाहायला मिळतो मोबाईलचा. आपलं नाव काय दादा?
नितेश विजय माळी.
नितेश माली. तर भरपूर असा प्रसिद्ध दुकान आपल्याला पाहायला मिळतो नितेश माली.
ते 100.
फ्रेंड्स, आपल्याला ब्रँडेड जे गोष्टी आहेत ना, म्हणजे ब्लूटूथपासून तर सर्व आपल्याला इयरफोन विरफोन ते आपल्याला कमी रेटमध्ये इकडे मिळणार आहे, कारण हा दुकान त्यासाठी फेमस आहे. आणि बॅक कवर जे मोबाईलचे बॅक कवर आहेत भरपूर आता आपल्याला मॉडेल आपल्याला बॅक कवरचे पाहायला मिळतात इकडे. भरपूर असे आयटम आपल्या इलेक्ट्रॉनिक ब्लूटूथ स्पीकर वगैरे जे छोटे मोठे जे आपल्याला स्पीकर आपल्याला इकडे पाहायला मिळतात. इयरफोनपासून तर सर्व गोष्टी आपल्याला इकडे ब्रँडेड पाहायला मिळेल. पण तुम्हाला भरपूर स्वस्त वस्तू इकडे पाहायला मिळते. भरपूर स्वस्त या रेटने हा नितेश माली हा फेमस आहे इकडे. <laughs> सिमसाठी रिचार्जसाठी हे दुकान फेमस आहे. मार्केटमध्ये एकच बादशाह.